ना बीटर, ना क्रीम, ना मिल्कमेड, ना मेहनत, अगदी काही मिनिटांमध्ये बनवा ही आपली शाही अशी कुल्फी. आली ना अगदी आपली लहानपणाची आठवण. नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. कुल्फी बनवताना मी इथे काही स्पेशल ट्रिक सांगितलेले आहे, ज्यामुळे आपली ही कुल्फी अगदी बाहेरच्या ठेल्यासारखी तयार होणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा marathi Katta Kitchen. आता यासाठी एका जाड बुडाच्या कढईमध्ये मी इथे 1 litre full fat cream milk घेणार आहे. थोडंसं दूध आपण बाजूला काढलेलं होतं, यामध्ये 2 चमचे इतकी कस्टर्ड पावडर आपण घालणार आहोत. कस्टर्ड पावडर तुमच्याकडे अवेलेबल नसल्यास यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लोअर घालू शकता. आता हे दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दूध जर तुमचं थोडंसं पातळ असेल तर यामध्ये तुम्ही 2 ते 3 चमचे इतकी मिल्क पावडर देखील घालू शकता, त्यामुळे दुधात असलेलं एक्स्ट्रा पाणी शोषलं जाईल. आता याच्यामध्ये 1 चमचा इतकी वेलची पूड घातलेली आहे. अर्धा कप इतकी आपण यामध्ये साखर घालणार आहोत आणि दूध आपण छान असं उकळी यायला ठेवणार आहोत. जोपर्यंत आपलं दूध थोडंसं घट्टसर असं होणार नाही तोपर्यंत कडेला येणारे साय या पद्धतीने आपण मोडून घेणार आहोत. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला दिसेल दुधाला थोडासा दाटसरपणा आलेला आहे. आता छोट्याशा पॅनमध्ये 1/4 कप इतकी आपण साखर घेतलेली आहे. आता आपण याला लो हीटवर सतत हलवत कॅरमलाइज करून घ्यायचं आहे. गॅस अजिबात हाय फ्लेमवर ठेवायचा नाही, नाहीतर साखर करपेल. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला आपल्याला ही स्टेज दिसेल, साखर थोडीशी विरघळलेली दिसेल. साखर विरघळायला सुरू झालेली आहे. आता याच पद्धतीने मंद आचेवर आपल्याला ही साखर याच पद्धतीने चालवत राहायची आहे आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये साखर आपला रंग पालटायला लागलेला दिसेल. साखरेने आपला रंग बदललेला आहे, परंतु साखर करपलेली अजिबात नाही. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि शेजारच्या गॅसवर ठेवलेले हे उकळतं दूध यामध्ये आपण ही साखर घालणार आहोत. यामुळे तुमच्या या कुल्फीचा रंग आणि टेक्स्चर खूप अप्रतिम येणार आहे. आता ही साखर स्पॅच्युलाने या पद्धतीने हलवत हलवत मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी वरचं लाईट बंद केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता रंग आता हा नॅचरल लाईटमध्ये कशा पद्धतीचा रंग दिसत आहे आणि 5च मिनिटात दूध आपलं अगदी असं दाटसर झालेलं आहे. दूध आता आपण थंड व्हायला ठेवलेलं आहे, ते आणखीनच दाटसर झालेलं आहे. कस्टर्ड पावडरमुळे दूध दाटसर व्हायला फारसा वेळ लागत नाही. कुल्फीच्या मोल्डमध्ये आता हे आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्या बाजूने याला ॲल्युमिनियम पेपर फॉईलने कव्हर करून घ्यायचं आहे, म्हणजे बर्फाचे तुकडे यामध्ये अजिबात तयार होणार नाही. सुरीने याला एक छोटीशी उभी चीर पाडून घ्यायची आहे आणि यामध्ये आपण ही स्टिक अडकून घ्यायची आहे. फ्रीजरमध्ये एका उभ्या भांड्यामध्ये मी हे 8 तास ठेवलेलं होतं. आता तुम्ही पाहू शकता कुल्फी आपली तयार झालेली आहे. आता आपण ही मोल्डच्या बाहेर काढून घेत आहोत. झाली ना ठेल्यासारखी घरातल्या साहित्यांपासून मस्त अशी कुल्फी तयार. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका marathi Katta Kitchen. त्याचप्रमाणे आपण हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात हे कॉमेंट बॉक्समध्ये देखील सांगायला विसरू नका.